आज सकाळपासून कोमल आणि विनीत त्यांचे सामान पॅक करत होते. विनीत म्हणाला, कोमल, सर्व सामान व्यवस्थित घे, काहीही मागे राहायला नको. घरातील इतर म्हणजे त्याचे आईबाबा, मोठा भाऊ अमोल आणि वहिनी साक्षी हे आपापल्या खोलीत होते. घरात एक वेगळीच शांतता पसरली होती. सगळ्यांना सगळं समजत होतं, पण कोणी काही बोलत नव्हतं. आज कोमल आणि विनीत घर सोडून वेगळे राहायला जाणार होते. काही वेळाने कोमल किचनमध्ये आली. ती तिच्या लग्नात मिळालेले सामान बाजूला काढत होती. भांड्यांवरचे नाव बघत होती. तेवढ्यात तिच्या सासूबाई किचनमध्ये आल्या आणि कमरेवर हात ठेवून कोमलजवळ येऊन उभ्या राहिल्या. त्यांना पाहायचे होते की कोमल जास्तीची भांडी तर घेत नाही ना. त्या म्हणाल्या, तुझ्या बापाने ट्रक भरून भांडी दिली नव्हती. समोरच्या रॅकवरच आहेत तुझी भांडी. एक एक भांडे घेऊन त्यांच्यावरची नावे वाचत बसू नकोस. कोमल काहीही बोलली नाही. तिने पटपट तिची होती तेवढी भांडी पोत्यात भरली. घरात एकदम शांतता होती. कोणीही एकमेकांशी बोलत नव्हते. सर्व सामान पॅक करून झाले. बाहेर टेम्पो आला होता. कोमल आणि विनीत दोघे सासू सासऱ्यांच्या पाया पडायला आले तेव्हा त्यांनी तोंड फिरवले. विनीत म्हणाला, आई बाबा, येतो आम्ही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, भांडकुदळ आहे तुझी बायको, काही येत नाही तिला. इथे तर काही सांभाळले नाही, तिकडे तरी एकमेकांबरोबर नीट राहा. विनीत काहीतरी बोलणार तेवढ्यात कोमलने काही बोलू नकोस असे सांगितले. त्यानंतर ते दोघे साक्षी आणि अमोल यांना भेटायला गेले. कोमल म्हणाली, साक्षीताई, येतो आम्ही. तेव्हा ती ठीक आहे म्हणाली. अमोल म्हणाला, दोघेही नीट राहा, काही लागले तर सांगा. तेवढ्यात साक्षीची छोटी मुलगी दुर्वा कोमलकडे धावत आली आणि कोमलला म्हणाली, काकू, कुठे चाललीस तू? मी पण येते. दुर्वा कोमलच्या मागे लागली. ती रडायला लागली होती आणि तिला पाहून कोमलच्या डोळ्यात पाणी आले. तिला दुर्वाचा लळा लागला होता. दुर्वा खूप रडायला लागली. त्यामुळे कोमल म्हणाली, साक्षीताई, मी हिला नेऊ का थोडा वेळ? संध्याकाळी पोहोचवून देईन घरी. साक्षी म्हणाली, नको बाई कोमल, यापुढे असे काही करू नकोस. तिला इथे माझ्याजवळच राहायची सवय असू देत. माझ्या नजरेआड नको राहायला माझी मुलगी. आता माझा विश्वास नाही कोणावर. जावेचे बोलणे ऐकून रडत असलेल्या दुर्वाला सोडून कोमल पटकन तिच्या खोलीत गेली. ती खूप रडवेली झाली होती. विनीत म्हणाला, मी म्हणालो होतो ना विचारून लगेच निघायचे म्हणून, मग कशाला त्या वहिनीला तरी विचारले मी दुर्वाला घेऊन जाऊ का म्हणून. कोमल विनीतकडे रडवेल्या डोळ्यांनी पाहत होती. घरचे पण ना वाटेल तसे बोलतात कोमलला. कसे काही समजत नाही यांना. तिला फार भांडकुदळ खराब मुलगी करून टाकलं. पण खरं तर तिच्या एवढं साधं चांगलं कोणीच नाही. जरा तिच्या मनाचा विचार तरी करायचा ना. असो, तसेही ह्या लोकांकडून काय अपेक्षा करणार म्हणा. विनीत कोमलला म्हणाला, पण बरं झालं आपण इथून जात आहोत. रोजच्या भांडणात काही प्रगती नाही. कोणीही राहू शकत नाही या अशा वातावरणात. विनीत कोमलकडे पाहत होता. तो पुढे म्हणाला, ठीक आहेस ना कोमल? हो, मी ठीक आहे, असे बोलून कोमलने एकदा खोलीत सगळीकडे नजर टाकली आणि म्हणाली, निघूया का? हो, असे विनीत म्हणाला आणि ते दोघेही घराबाहेर आले. त्या चौघांपैकी कोणीही त्यांना सोडायला बाहेरपर्यंत आले नव्हते. काही वेळाने दोघे नवीन घरी आले. आता कोमलचा धीर सुटला. ती रडत होती. विनीतलाही कसं तरी वाटत होतं. तो शांत तिच्याजवळ बसला होता. कोमल म्हणाली, आपल्यासोबत असे का झाले विनीत? का नाही मिळाले आपल्याला घरच्यांचे प्रेम आणि माया? यावर विनीत म्हणाला, जाऊ दे, तू त्यांचा विचार करू नकोस. आता आपण दोघांनी यापुढे त्या लोकांविषयी काही बोलायचे नाही. कोमल, शांत हो, तू तब्येत सांभाळ. कोमल काहीही बोलली नाही. त्यानंतर दोघांनी मिळून झाडून झटकून सर्व सामान व्यवस्थित लावले. काही वेळाने विनीतने बाहेरून जेवण ऑर्डर केले. दोघांनी मिळून जेवण केले. नेहमीप्रमाणे दोघेही शांत होते. तसा त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. दोघेही एकमेकांना समजून घ्यायचे. विनीत प्रेमळ होता. कोमल शांत स्वभावाची तसेच कामसूही होती. घरच्यांनी अति केलं. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाल्ला आणि अति केले तिथे माती होतेच. साधारण आठ महिन्यांपूर्वी व्यवस्थित ठरवून कोमल आणि विनीतचे लग्न झाले होते. शिकलेली, शांत, छान अशी सुंदर सून घरी आली. कोमलला एकत्र कुटुंबाची खूप हौस होती. तिला बहीण नव्हती, त्यामुळे आपल्या मोठ्या जावेतच ती तिची बहीण बघत होती. सासरी आल्याबरोबर कोमलने लगेच घरकामाला सुरुवात केली. सगळंच कसं येतं हिला, काहीच दोष नाही. अभ्यासात तर हुशार होतीच, पण स्वयंपाकातही हिची फजिती होत नाही. जे सांगितलं ते पटापट करते. ती कामे करत असताना सासूबाई आणि तिची जाऊ साक्षी तिला बघत असायच्या. ती एकटी सर्व कामे करते म्हटल्यावर त्या दोघींनीही तेव्हापासून कामातून अंग काढून घेतले.
अगदी साक्षीसुद्धा तशीच वागत होती. कोणी काही सांगितलं की कोमल हे कर ते कर असे सुरू होतं. खरं तर साक्षीने कामं वाटून घ्यायला हवं होतं ना. घरची मोठी सून म्हणून तिने थोडी तरी कोमलला मदत करायची, पण नाही. सासूबाईंच्या भावाची मुलगी असल्यामुळे त्या पण कानाडोळा करत होत्या. दिवसभर कोमल कामात असायची. तिला जसं काही घरकामालाच आणले आहे असे घरचे वागत होते. तरी ती काहीच म्हणायची नाही. घरात माणसे जास्त होती त्यामुळे तिची खूप धावपळ होत होती आणि याआधी शिक्षण आणि नंतर नोकरीमुळे कामाचीही सवय नव्हती. तर मग घरातल्या लोकांचं काम नव्हतं का तिला सपोर्ट करण्याचे? ते सगळेजण तिच्यावरच सोडून देत होते. एके दिवशी सासूबाईंच्या माहेरचे खूप पाहुणे आले. साधारण आठ दहा जण होते आणि घरातील सहा जण, त्यामुळे जास्त स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक करताना काही चूक व्हायला नको, त्यामुळे ती तिच्या जावेला म्हणाली, साक्षीताई या ना किचनमध्ये, थोडं थांबा ना माझ्याजवळ, मीच करते स्वयंपाक, तुम्ही फक्त बघा मी बरोबर करते की नाही ते. खूप आहे ना स्वयंपाक म्हणून बोलतीये, असे कोमल म्हणाली. यावर तिची जाऊ म्हणाली, अगं हे काय, इतके दिवस मी केले, आता तू कर, मला काही सांगू नकोस आणि विचारूही नकोस. खरे तर साक्षीला तिची फजिती व्हायला हवी होती. साक्षीच्या लग्नाला चार पाच वर्ष झाले होते. एवढे काय केले होते तिने? म्हणे की इतके दिवस केले मी, आता तू बघ सगळं. साक्षी नात्यातली म्हणजे सासूच्या सख्ख्या भावाची मुलगी असल्यामुळे तिला सासू जास्त काही कामे सांगत नव्हती. ती सासरी एकदम बिनधास्त होती. असो, शेवटी कोमलने तेवढ्या माणसांचे जेवण बनवले. साक्षी फक्त आयते बनवलेले जेवण वाढायला बसली. जेवणानंतरची भांडी कोमलने घासली. संपूर्ण किचन आवरून झालं. पण दिवसभर कामे करून रात्री कोमलला ताप भरला. ती खूप थकली होती. ती विव्हळत होती, पण कोणीही तिची विचारपूस करायला आले नाही. उलट सासू मोठ्या आवाजात म्हणाली, काय बाई आजकालच्या मुली, जरा जास्त कामे पडले की लगेच आजारी पडतात. सासू पुढे म्हणाली, अगं कोमल, आणखी किती वेळ झोपणार आहेस? संध्याकाळचा चहा बनवला नाहीस. उठ बरं आणि पटकन चहा बनवून दे. चहा प्यायला उशीर झाला की मग रात्री लवकर भूक लागत नाही. पण तरीही कोमल काही उठली नाही. कशी उठणार होती ती? तापाने फणफणत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सासू पुन्हा म्हणाली, कोमल, एवढं काय झाले आहे तुला? उठ बरं, चहा पटकन बनवून दे. विनीत तिच्यासाठी औषधे आणायला गेला होता. कोमलला अजिबात उठता येत नव्हतं. सासू म्हणाली, काहीही काम नको हिला, खूप नाटकं सुरू आहेत. कोणती सून सासरी एवढा वेळ झोपते? हे म्हणजे जरा अतिच होतंय. हेच वळण लावले आहे का तुला तुझ्या आईने? असे सासूबाई बडबड करत होत्या. तेवढ्यात विनीत आला आणि आईचे बोलणे त्याने ऐकले. तो म्हणाला, आई, नेहमी तर कोमलच न सांगता सगळी कामे करते.
काल तुम्हा दोघींच्या माहेरची माणसे आली होती तरी कोमलला तुम्ही काहीच मदत केली नाही. निवांतपणे तुम्ही दोघी गप्पा मारत बसला होतात. मी काल बोलणार होतो पण कोमलने मला काही बोलू दिले नाही. आज ती आजारी आहे, मग आई तू वहिनीला चहा स्वयंपाक बनवायला सांग, असे म्हणून तो खोलीत गेला. त्याची आई मात्र खूप रागायला गेली. खोलीत जाऊन विनीतने कोमलला उठवले आणि म्हणाला, कोमल तू आधी ही गोळी घे, ताप कमी होईल, तोपर्यंत मीच तुझ्या नाश्त्याचे बघतो. असे बोलून तो किचनमध्ये गेला आणि कोमलसाठी त्याने चहा आणि पोहे बनवले. त्यानंतर चहा आणि पोहे घेऊन तो खोलीत गेला. तेव्हा कोमल म्हणाली, अहो तुम्ही कशाला बनवलात नाश्ता, आता मी बरी आहे, करेन मी सर्व. तेव्हा विनीत म्हणाला, कोमल तू झोप जरा, आराम कर आणि आता घर काम जरा कमी करत जा. मला तर असे वाटते की तू आता लक्ष देऊ नकोस, तुझ्या जॉबचे बघ आता. बरं नुसतं काम असतं तर ठीक होतं, पण येता जाता टोमणे, हे केले नाही ते केले नाही, आमच्याकडची ही पद्धत नाही, असं कर तसं कर, याने कोमल घाबरून जायची. तरी तिने याबाबतीत कधीच विनीतला काही सांगितले नाही. पण एक दोनदा विनीतने आई आणि वहिनी कोमलबद्दल बोलत असताना ऐकले होते. तेव्हा तो त्यांना काहीही बोलला नव्हता. पण आता तो म्हणाला, कोमल काय चाललं आहे हे घरात? या दोघी का बोलत असतात तुला? आणि तूही कारण नसताना का ऐकून घेतेस? कोमल म्हणाली, आई आणि साक्षीताई या दोघींना वाटतं सगळं त्यांच्या पद्धतीने व्हायला हवं. मी तसा प्रयत्नही करते, मी स्वयंपाक चांगला करते, पण त्यांना पटत नाही. त्यावर विनीत म्हणाला, त्याचा तू विरोध करायला हवा, तू बोलायला पाहिजे. किती सहन करतेस, तू ऐकून घेतेस, त्यामुळेच त्या दोघी सतत बोलतात तुला. खरं तर ज्याने त्याने ज्याचे त्याचे काम करायला पाहिजे. त्या दोघी सर्व काम तुला एकटीलाच देतात. मी म्हणतो आईबाबांचे जाऊ देत, पण वहिनीने तरी दादाची, स्वतःची, तिच्या मुलींचे कपडे धुवायला हवीत की नाही? बरं कपड्यांचे जाऊ देत, भांड्यांचेही तसेच आहे. आयते जेवण बनवलेले जेवण जेवतात आणि उठून जातात. मग तू त्यांची जेवलेली सगळी भांडी गोळा करून घासत बसतेस. त्यांनाही जर कामे करायला आवडत नाही तर मग घर काम करायला एखादी कामवाली ठेवायला काय हरकत आहे? आपल्या लग्नाच्या आधी घरात प्रत्येक कामासाठी कामवाली बाई होती. माझे लग्न काय झाले आणि आईने तिला कामावरून काढून टाकले आणि आई आता तुला एकटीलाच कामे सांगते. हे बघ, ते काही नाही. आता तू पण स्वतः नोकरी शोधायला सुरुवात कर. तुझे एवढे शिक्षण असे वाया जाऊ देऊ नकोस, असे बोलून विनीत तिला समजावत होता. आधीची नोकरी कोमलने घरापासून लांब पडते म्हणून सोडली होती. आता कोमल नोकरी शोधत होती. काम झाल्यानंतर बराच वेळ ती लॅपटॉप आणि मोबाईल घेऊन बसत होती आणि हेच तिच्या घरच्यांना खटकलं.
सारखा मोबाईल हातात असतो, कोणाशी बोलत असते काय माहिती. कोमल जेव्हा कामात असायची तेव्हा कोणी तिच्याकडे लक्ष देत नव्हते आणि थोडा वेळ जरी फोन हातात घेतला की लगेच तिला बोलायचे. त्यामुळे आता ती ह्या गोष्टीला घाबरून होती. एके दिवशी तिला एका ठिकाणी इंटरव्ह्यूचा कॉल आला, पण घरातले सगळे काम करून निघावे लागणार म्हणून आज कोमल घाईत होती. तिची खूपच धावपळ झाली, त्यामुळे एक दोन कामे करायला जमलं नाही आणि ती इंटरव्ह्यूला गेली आणि तिथे तिचे सिलेक्शनही झाले. आल्यानंतर घरातली सर्वजण तिचे वाट पाहत होते. स्पेशली तिच्या सासूबाई आणि जाऊबाई तिला खूप बोलल्या. कोमलला नोकरी मिळाल्याचा आनंदसुद्धा त्यांच्याबरोबर शेअर करावासा वाटला नाही. संध्याकाळी विनीत घरी आल्यानंतर तिने सगळं सांगितलं. तो खूप खुश होता. तो म्हणाला, खरंच खूप हुशार आहेस तू कोमल. मला खात्री होती तुला नक्की जॉब मिळेल म्हणून. दोघे जेवायला बाहेर आले तेव्हा सासूने विनीतला खोलीत बोलावले. त्या म्हणाल्या, विन्या, तुला पटतं का तुझ्या बायकोचं हे वागणं? ती आज सगळं काम टाकून बाहेर निघून गेली होती. यावर विनीत म्हणाला, आई, आज तिचा इंटरव्ह्यू होता आणि तिला जॉबही मिळाला आहे. यावर पटकन सासूबाई म्हणाल्या, हे कसं शक्य आहे? मग घरकाम कोण करणार? विनीत म्हणाला, हा काय प्रश्न झाला आई? अगं नोकरी महत्त्वाची की घरकाम? यावर सासूबाई म्हणाल्या, घरचं सगळं आवरून जावं लागेल तिला. यावर विनीत चिडला आणि म्हणाला, तुम्ही दोघी काय करणार आहात मग दिवसभर? नुसतं बसायचं दिवसभर आणि माझी बायको काम करत राहते. ते काही नाही. नसेल होत तर मदतीला घ्या कोणाला तरी. सगळी अपेक्षा माझ्या बायकोकडून करू नका. लगेच सासूबाई म्हणाल्या, तू सगळंच तिच्या बाजूने बोलतो आहेस. विनीत म्हणाला, साधी आहे माझी कोमल, नाही बोलता येत तिला म्हणून मला बोलावं लागतं. मला दिसते ना तुम्ही दोघी किती त्रास देता तिला ते. त्यानंतर एवढे बोलून विनीत तिथून निघून गेला आणि खोलीत येऊन कोमलला म्हणाला, आता खूप अति होत आहे कोमल, आपण याबद्दल स्टँड घ्यायला पाहिजे. कोमल म्हणाली, काय करत आहात तुम्ही? भांडू नका, मी बोलते ना त्यांच्याशी सावकाश. विनीत म्हणाला, मी तुझं बोलणं पाहिलं आहे. एवढ्या सहा महिन्यात तू काहीही बोलली नाहीस, फक्त सर्व काही सहन करते आहेस. सासूबाई चिडल्या, सोबत जाऊही चिडली आणि म्हणाल्या, ही कोमल घरात फूट पाडत आहे, एकाचे दोन करून सांगते आहे. यावर विनीत म्हणाला, नाही, मला दिसत नाही का घरात काय चाललं आहे ते? आई आणि वहिनी, तुम्ही दोघी अति गैरफायदा घेत आहात कोमलचा. ती करते तर तिला सगळं काम देत आहात, जरा माणुसकीने वागा. यावर साक्षी म्हणाली, आता तुमची बायको काम करते तर दिसते, ती येण्याआधी इतके दिवस वहिनी काम करत होती ते बरं दिसत नव्हतं. तेव्हा विनीत म्हणाला, वहिनी, मी तुम्हालाही म्हणत होतो की नका करत जाऊ दिवसभर काम, जरा दुसरा काहीतरी छंद जोपासा, नोकरीचं बघा. बरं, मी तुम्हाला असं बोललो होतो की नाही ते सांगा बरं.
हो, बोलला होतात भाऊजी, असे साक्षी म्हणाली. मग वहिनी मला सांगा, तरीसुद्धा तुम्ही असं का वागलात? तुम्हाला स्वतःला अनुभव असताना तुम्ही दुसऱ्यांना का त्रास दिला? का असं केलं तुम्ही? का सपोर्ट केला नाहीत कोमलला? यावर साक्षी काही बोलली नाही. विनीत पुढे म्हणाला, हे मला काही चालणार नाही. यापुढे माझी बायको घरात एकटीने काम करणार नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, नसेल करायचं तर ठीक आहे, तुम्ही तुमची दुसरीकडे सोय करा, इथे आयते राहता येणार नाही. तेव्हा विनीत म्हणाला, ठीक आहे, आम्ही आमची सोय करू. मग विनीतने घर पाहायला सुरुवात केली. त्यांना त्याच एरियामध्ये थोडेसे लांब छान घर मिळाले. एक तारखेपासून कोमललाही ऑफिसला जॉईन व्हायचे होते. तिने आधी वेगळे राहायला विरोध केला. ती म्हणाली, विनीत, आपण वेगळे नको राहायला. मला सगळे नातेवाईक, समाजातील लोक नावे ठेवतील की मी घरात आल्याबरोबर फूट पाडली. पण विनीतला विशेष फरक पडला नाही. तो म्हणाला, आपण इथून जाणार आहोत आणि हे ठरलेले आहे. हे तुझ्या चांगल्यासाठीच आहे कोमल. यापुढे मला कुठल्याच गोष्टीत वाद नको आहेत आता. कोमल शांत बसली. नवीन घरामध्ये कोमल विनीतला खूप छान वाटत होतं. दोघांचे काम लगेच होऊन जायचे. ती पुढच्या स्पर्धा परीक्षांची सुद्धा तयारी करत होती. मनही प्रसन्न राहायचे दिवसभर. विनीत मुळातच चांगला आणि समजूतदार होता, त्यामुळे काही अडचण नव्हती. एक तारखेपासून कोमलने ऑफिस जॉईन केले. सकाळीच ती दोघांचा स्वयंपाक करून घ्यायची. छान बस्तान बसले होते दोघांचे. त्यांना दुर्वाची खूप आठवण येत होती, पण काय करणार, काही गोष्टींना इलाज नसतो. आता इकडे सासरी मात्र साक्षीला सर्व कामे करताना नाकी नऊ येत होते. कोमलचे लग्न झाल्यापासून ती काहीच काम करत नव्हती. तिची काम करायची सवय मोडून गेली होती. आणि आता सासूबाई परत साक्षीच्या मागे लागल्या होत्या. स्वतः काही करत नव्हत्या, एकटीला सगळं काम देत होत्या. पण यावेळी मात्र अमोलनेही सगळं बघितलं. त्याला विनीतची बायकोबद्दलची कळकळ समजली. त्याला आठवले की विनीतने त्याच्या बायकोला कसा सपोर्ट केला होता. त्यामुळे अमोलने सुद्धा विरोध केला की आता माझी बायको देखील एकटी सगळं काम करणार नाही. त्यामुळे साक्षीनेही नोकरी पाहायला सुरुवात केली आणि तिला एका शाळेत क्लर्कची नोकरी लागली. त्यामुळे सासूने आता परत घरात सर्व कामाला कामवाली बाई लावली. साक्षी ऑफिसला जाताना फक्त भाज्या बनवायची. आता त्यांचंही व्यवस्थित सुरू होतं. पण हे असे व्यवस्थित व्हायला कोणाला तरी घर सोडायची गरज आहे का? जेव्हा सगळे एकत्र असतात तेव्हा सगळे एकमेकांशी प्रेमाने नीट नाही का वागू शकत? एकमेकांचा आधार नाही बनू शकत का? आता सासूबाईंना देखील या गोष्टीची जाणीव झाली. त्यांनी एक दोनदा विनीतला सांगूनही पाहिलं की ये इकडे राहायला, पण आता तो नाही म्हणाला. दुरूनच गोड बरे, आम्ही एकत्र राहणं नको आता, असे तो म्हणाला. आता घराचं रेनोव्हेशन करायचं ठरलं. बंगला पाडून तिथे दोन तीन मजली बिल्डिंग बांधली.
विनीत कोमलला त्यांनी परत तिथे राहायला बोलावलं. विनीतने आधीच सांगून टाकले की आम्हाला दोघांना वेळ नसतो, त्यामुळे प्रेमाने राहणार असाल तरच येतो आम्ही. हे केलं नाही ते नाही चालणार नाही. घरची जबाबदारी घेऊ आम्ही. आई बाबा तुम्हाला पण आम्ही सांभाळू, पण कोणीही आमच्या मध्ये मध्ये करायचे नाही. कोमलला ऑफिस असतं, आम्ही दोघे पुढच्याही परीक्षा देत आहोत. सासू म्हणाली ठीक आहे. आता खालच्या मजल्यावर सासू सासरे, मध्ये साक्षी आणि अमोल आणि वरती विनीत आणि कोमल राहायला आले. आता जो तो ज्याचं त्याचं काम करत आहे. सासू सासरे आलटून पालटून मुलाकडे जेवायला येत होते. प्रत्येकाला आपली स्पेस मिळत होती. हेच आधी सगळे नीट राहिले असते तर घरकाम, स्वयंपाक, इतर गोष्टी हे काही विशेष नाही. काम जमत नसेल तर आपण मदतनीस ठेवू शकतो. तसं न करता घरच्या सुनेला सवय नसताना सगळं काम सांगायचं, स्वतः काही करायचं नाही, तिला अति त्रास द्यायचा, हेच होतं सगळीकडे. एक दिवस सहन करण्याच्या पलीकडे होतं सगळं. मग घरचे सासू सासरे एकटे राहताना दिसतात तेव्हा लोक म्हणतात काय मुलगा आणि सून आहे. पण आधी सासूबाई सासरे कसे वागले, त्यांनी काय केलं काय नाही हे नाही दिसत त्या लोकांना. मित्रांनो, जेव्हा त्या मुलीला सगळ्यात जास्त आधार, प्रेमाची, जिव्हाळ्याची गरज असते तेव्हा तिला त्रास दिला जातो. कर्म वाईट असेल तर त्याचे फळ पण वाईटच मिळेल, त्यांना त्रास होणारच. आपल्याला प्रेम आधार हवा असेल तर आधी प्रेम आधार द्यावा दुसऱ्याला, तरच ती परत येईल आपल्याकडे. काय बरोबर आहे ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.